शासन पत्रिकानुसार kalyan डोंबिवली महानगरपालिकेचा एकही अधिकारी त्यांच्या कार्यालयात एसी लावण्यास पात्र नसून केडीएमसी मुख्यालय तसेच इतर प्रभाग क्षेत्र कार्यालयामध्ये शासन निर्णयाचे उल्लंघन करून एसी लावण्यात आले आहेत. या सर्व एसी काढून हा शासन आदेश निघाल्यापासून ते आतापर्यंत एसीचा वापर झाल्याचे विद्युत बिल संबंधित अधिकाऱ्यांच्या पगारातून वसूल करण्याच्या मागणीसाठी केडीएमसी मुख्यालयाबाहेर आम आदमी पार्टीच्या वतीने प्रतिकात्मक एसी फोडो आंदोलन करत निदर्शने करण्यात आली. वातानुकूलित यंत्रणा बसविण्यासाठी Maharashtra शासनाच्या दिनांक 25 मे 2022 रोजीच्या शासन निर्णयानुसार सातवे वेतन आयोग Maharashtra नागरिक सेवा सुधारित वेतन नियम 2019 वेतन स्तर 1,44,200 ते 2,18,200 परिपत्रकानुसार kalyan डोंबिवली महानगरपालिकेत आयुक्तांसह कोणीही अधिकारी पात्र नसल्याचे त्वरित हे वातानुकूलित यंत्रण काढून टाकण्याची मागणी आपने केली असल्याची माहिती आम आदमी पार्टीचे kalyan डोंबिवली शहर अध्यक्ष ॲडव्होकेट धनंजय जोगदंड यांनी दिली.
8 दिवसापूर्वी आम्ही आयुक्तांना भेटून पत्र दिलं होतं. Maharashtra शासनाचा जो 25 मे 2022चा एक GR आहे, वातानुकूलित यंत्र म्हणजे एअर कंडिशन कोणी वापरायचं, तर ज्या अधिकारी S30 किंवा त्यापेक्षा उच्च दर्जाचे असतील त्यांचा पगार 1,44,200 ते 2,18,200 असेल, अशाच अधिकाऱ्यांनी फक्त एसी वापरू शकतात, अन्य अधिकाऱ्यांना परवानगी नाहीये. पण हे सर्रास इथे एसी वापरतात, त्यांच्या कॅबिनला एसी आहे, त्यांच्या अँटी चेंबरला एसी आहे. याचं बिल कोण भरतंय? याचं बिल जनतेच्या पैशातून, कर रुपये भरणाऱ्या पैशातून हे बिल भरलं जातंय. आणि त्या एसी मधला गार हवा खाऊन हे काय करतायत? जनतेच्या विरोधात निर्णय घेतायत. आम्हाला चालायला फुटपाथ नाही आहेत, खड्ड्यावाले रस्ते दिलेले आहेत, आरोग्य यंत्रणा व्हेंटिलेटरवर आहे. आपण बघू शकता या बातम्या. जनतेच्या कल्याणाचे एकही निर्णय अधिकारी इथे घेत नाहीयेत. आमचा कचरा करून टाकला या महापालिकेने. आम्ही आयुक्तांना निवेदन दिलं आहे, त्यानंतर नगर रचना कार्यालय दिलेलं आहे, सिटी इंजिनियर मॅडमला दिलेलं आहे, सर्व अधिकाऱ्यांना आम्ही आमचं निवेदन दिलेलं आहे. आमची मागणी हीच आहे की आपण तत्काळ हे एसी काढून टाकावे. त्यानंतर हा GR आल्यापासून ज्या ज्या कॅबिनमध्ये ज्या ज्या अधिकाऱ्यांनी एसी वापरला असेल त्या सर्व अधिकाऱ्यांच्या पगारातून याची वसुली झाली पाहिजे. एखादा रिटायर झाला असेल त्याच्या पेन्शनमधून ही वसुली झाली पाहिजे, कारण हा गंभीर विषय आहे. 9.5 लाख रुपयाचं बिल महिन्याला येत आहे. जर एसी बंद झाले 3-3.5 लाख रुपये बिल येतील. जनतेचे 6 लाख रुपये फक्त या इमारतींमध्ये वाचतील.
Bureau report, Janshakti, Kalyan.